Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात जे दुर्दैवी मृत्यू झाला आहे, संपूर्ण महाराष्ट्र या घटनेने हादरून गेलेला आहे. सोलापुरात मागच्याच महिन्यामध्ये जे महापालिकेचे इलेक्शन झालं, त्यामध्ये अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही लोकांसमोर गेलो. अजितदादांचा काय करिश्मा आहे सगळ्यांनी बघितलेला आहे. अतिशय ताकदीचं नेतृत्व म्हणून महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी त्यांच्या कार्यात काम केलेलं आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र प्रचंड मोठ्या प्रमाणात हळहळला आहे. एक महाराष्ट्राचं धुरंधर नेतृत्व या महाराष्ट्राने गमावलं आहे अशी भावना संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. ही जी घटना घडली आहे याच्याने महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि ही पोकळी भरून निघणार नाही इतकं मोठं नुकसान पवार परिवाराचं, राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराचं झालेलं आहे. या सगळ्यामध्ये आम्ही सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत. खरंच या घटनेने महाराष्ट्र शून्य करून टाकलेलं आहे.